नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन. बेडर बेरड रामोशी आणि पारधी समाजाबद्दल अपमानास्पद वक्तव्य केल्याप्रकरणी जुन्नर मतदारसंघाचे आमदार शरद सोनवणे यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. समाजाच्या भावना दुखावल्याबद्दल कासार शिरशी, तालुका निलंगा, जिल्हा लातूर येथे पारधी समाज बेडर बेरड रामोशी समाजाच्या वतीने रस्त्यावर उतरून निषेध मोर्चा काढून निषेध व्यक्त करीत त्यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी आमदार शरद सोनवणे यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याच्या मागणीचे निवेदन कासार शिरशी येथील पोलीस निरीक्षक प्रताप गर्जे यांच्याकडे देण्यात आले.
या भांडखोर आमदाराचं करायचं काय? या भांडखोर आमदाराचं करायचं काय? या भांडखोर आमदाराचं करायचं काय? आता क्रांतीवीर उमाजी नायकांचा जय भवानी, जय भवानी.
जय मल्हार क्रांती संघटनेचा, जय मल्हार क्रांती संघटनेचा.
नरवीर उमाजी नायकांचा, नरवीर उमाजी नायकांचा.
అది కాలేకుండా మలుపు కాలేకుండా ఫक्त చెప్పులు కట్టండి. కాలేకుండా కానీ నిడిచిపెట్టుండు మలుపు అది కాలేని నిడిచిపెట్టుండు. అడ్డిండి వరకు చెప్పులు అంతా అడ్డిండి పోతుంది కాలేకుండా.
शुद्ध ताजे दूध व दुग्धजन्य पदार्थांच्या शोधात आहात? आता चिंता मिटली. प्रभात डेअरी फार्म घेऊन आले आहे खास तुमच्यासाठी. आता फक्त आणि फक्त तुमची शुभ प्रभात केवळ प्रभात डेअरी फार्मसोबतच.